बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur जिल्ह्यात गेल्या 6 दिवसांपासून मान्सूनपूर्व पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. जिल्ह्यातील 5 बंधारे पाण्याखाली गेलेत. शनिवारी गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टी झाली. आंबर्डे इथल्या बंधाऱ्याचे बर्गे काढताना नदीचं पाणी पात्राबाहेर गेलं, त्यामुळे शेतीमध्ये पाणी शिरलं. तसंच 7 शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी मातीच्या ढिगाऱ्याखाली गेल्या. त्यापैकी एक मोटर अजून मिळालेली नाही. दुसरीकडे आज मान्सूननं 8 दिवस अगोदरच राज्यात प्रवेश केलाय. येत्या 3 ते 4 दिवसात मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात मान्सूनला सुरुवात होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
Kolhapur जिल्ह्याला गेल्या 5 दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसानं जोरदार तडाखा दिलाय. आज सकाळी संपलेल्या 24 तासात जिल्ह्यात 26.5 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टी झाली असून 79.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शाहूवाडी 61, panhala 51, राधानगरी 35, करवीर 32, चंदगड 19 तर भुदरगड तालुक्यात 14 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसानं जोर धरल्यानं धरणं आणि नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ झाली आहे. कसबा बावड्यातील राजाराम बंधारा, त्याशिवाय यवलूज, रुई, इचलकरंजी आणि शिरोळ असे 5 बंधारे पाण्याखाली आहेत. panhala तालुक्यातील वेतवडे इथं धामणी नदीवरील अंबर्डे बंधाऱ्याचे बर्गे काढण्याचं काम सुरू असताना पाण्याचा लोट वाढून आजूबाजूच्या शेतात पाणी शिरलं. सुमारे 35 शेतकऱ्यांच्या शिवारातील माती वाहून गेली. या घटनेत शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. 7 शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारी मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडल्या गेल्या. त्यापैकी 6 विद्युत मोटारी सापडल्या असून एका मोटारीचा शोध सुरू आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान 8 दिवस अगोदरच राज्यात मान्सूनची एन्ट्री झाली असून येत्या 3 ते 4 दिवसात मान्सून राज्य व्यापण्याची शक्यता आहे. दुसरीकडे पुढील 24 तासात राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय.